दहा बारा वर्षापूर्वीची एक बातमी सांगतो. गाझा सैन्याबाबत होणाऱ्या चर्चेमध्ये इस्रायलने सहभागी होण्याची तयारी दर्शवलेली आहे. त्याच्यातून काही साध्य होणार नाही हे देखील इस्रायलकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. इस्रायलची निर्मिती झाल्यापासून आणि त्यातल्या त्यात हमासकडे पॅलेस्टाईनचं नेतृत्व आल्यापासून या दोघांदरम्यान म्हणजे इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्या दरम्यान गाझा पट्टीवरून वादविवाद आणि युद्ध नेहमीच झालेलं आहे. या दोन्ही देशांमधील नेत्यांच्या संघर्षामध्ये होरपळत आहेत इस्रायलमधील एक कोटी लोक आणि पॅलेस्टाईनमधील एक्कावन्न ते बावन्न लाख लोक. जे या संघर्षामध्ये मारले गेले तो आकडा तर अजून वेगळा. दोन महिन्यांपूर्वी हमास आणि इस्रायल यांच्यातील युद्ध जवळपास पाचशे दिवसानंतर संपेल, युद्धबंदी होईल, संघर्षावरती कायमस्वरूपी तोडगा निघेल अशी आशा होती, पण अजूनपर्यंत विषय काही कडेला गेलेला नाहीये. दोन्ही देशांदरम्यान युद्धबंदीचा करार झाला खरा, पण इस्रायलने परत एकदा गाझावरती हल्ले सुरू केलेले आहेत आणि या हल्ल्यामध्ये आतापर्यंत दोनशे लोकांचा मृत्यू झालेला आहे, तीनशेहून अधिक जण जखमी सुद्धा झालेले आहेत. या हल्ल्यामुळे परत एकदा या भागामध्ये अशांतता वाढून कच्च्या तेलाचे भाव वाढण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. काय आहे संपूर्ण विषय ते आज आपण समजून घेऊयात आणि इस्रायल आणि गाझा दरम्यान परत एकदा युद्ध पेटणार का ते पण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम इस्रायल आणि गाझा यांच्यामधला वाद काय आहे, टाइमलाईन काय आहे ते समजून घेऊयात. सध्या जो संघर्ष या दोन्ही देशांमध्ये सुरू आहे याची सुरुवात झाली ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये, जेव्हा हमासनं इस्रायलवरती अतिशय मोठा आणि घातक असा हल्ला केलेला होता. या अगोदर दोन हजार तेरा मध्ये शेवटचा संघर्ष झाला होता आणि आजवर या दोन्ही देशांमध्ये जो काही संघर्ष झालेला आहे त्याच्यामध्ये हजारो नागरिक मारले गेलेले आहेत. आता यांच्यातील संघर्षाची स्टोरी थोडक्यामध्ये सांगतो तुम्हाला. एकोणीसशे एकोणपन्नास साली नव्याने इस्रायलची निर्मिती झाली. या इस्रायलसोबत आजूबाजूच्या अरब देशांनी युद्धाची घोषणा केली. त्यावेळेस एकोणीसशे एकोणपन्नासच्या करारानुसार गाझा पट्टी इजिप्तच्या ताब्यामध्ये होती. एकोणीसशे छप्पन्न मध्ये इजिप्तच्या राष्ट्रपतींनी सुएज कालव्याचं राष्ट्रीयकरण केल्यानंतर काही महिन्यातच इस्रायलची जहाज वाहतूक जी आहे ती बंद केली आणि त्याच्यानंतर इस्रायलने गाझा आणि सिनाई द्वीपकल्प जो आहे त्याच्यावरती हल्ला चढवलेला होता. त्याच वर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये संयुक्त राष्ट्रांनी ब्रिटन, फ्रान्स आणि इस्रायलला इजिप्तमधून आपलं सैन्य मागं घेण्याचं आवाहन केलं. जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न मध्ये गाझा पट्टी आणि अकाबाचा आखातीचा भाग वगळता इजिप्तच्या भूमीतून इस्रायलनं माघार घेतलेली होती. तसंच गाझा पट्टी ही कधीही इजिप्तची नव्हती असा युक्तिवाद सुद्धा इस्रायलने केला होता आणि ते त्या युक्तिवादावरती अजूनही ठाम आहेत. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये इजिप्त आणि इस्रायल या देशांनी अमेरिकेच्या व्हाईट हाऊस येथे एका करारावरती सिग्नेचर केलं. या कराराद्वारे इस्रायलनं सिनाई द्वीपकल्पातून पूर्णतः माघार घेण्याचं वचन दिलं. दोन्ही देशांनी त्यांच्या ताब्यात असलेल्या प्रदेशातील पॅलेस्टाईनच्या नागरिकांना स्वराज्य देण्याच्या करारावरती सहमती त्यावेळेस दर्शवलेली होती. तीन वर्षानंतर अमेरिकेचे चाळीसावे राष्ट्राध्यक्ष रोनाल्ड रेगन यांनी जॉर्डनच्या देखरेखीखाली पॅलेस्टाईनला पूर्ण स्वायत्तता देण्यासाठी आपला पाठिंबा व्यक्त केलेला होता. पण इस्रायलने त्याच वेळेस ती योजना नाकारलेली होती आणि अजून सुद्धा ते त्यांच्या नकारावरती ठाम आहेत. पॅलेस्टाईनला स्वायत्तता देण्यासाठी ते काही तयार नाहीत. अगदी रिसेंटमध्ये जर का बोलायचं म्हटलं तर दोन हजार एकवीसला इस्रायलच्या पोलिसांनी इस्लाम धर्मियांचे तिसऱ्या क्रमांकाचं पवित्र स्थळ असलेल्या जेरुसलेममधील अल अक्सा मशिदीवरती धाड टाकली होती. त्याच्यामुळे इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये तुंबळ युद्ध सुद्धा झालेलं होतं. जवळपास दहा बारा दिवस ते युद्ध सुरू होतं, ज्याच्यामध्ये दोनशे पॅलेस्टाईन आणि दहा इस्रायलचे नागरिक मारले सुद्धा गेलेले होते. आणि आत्ता जो संघर्ष आहे तो दोन हजार तेवीस मध्ये सुरू झाला होता. दोन महिन्यांपूर्वी दोन्ही देशांमध्ये युद्धबंदीचा करार सुद्धा झाला. एकोणीस जानेवारीपासून बेचाळीस दिवसांचा युद्धविराम अशा पद्धतीचा तो करार होता. हमास, इस्रायल, कतार, इजिप्त आणि अमेरिकेच्या प्रतिनिधींच्या पुढाकारानं युद्धविराम झाला खरा, पण युद्धविराम म्हणजे युद्धबंदी नाही आणि संपूर्ण विजयाचं उद्दिष्ट कायम असल्याचं इस्रायलनं वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे आणि त्याच्यामुळंच त्यांनी परत एकदा पॅलेस्टाईनवरती हल्ले सुरू केलेत. इस्रायली फौजा गाझातील नागरी वस्त्यांमधून निघून पूर्वेकडे इस्रायल गाझा सीमेकडे सरकतील. त्यावेळेस इस्रायली ओलिसांची हमासच्या ताब्यातून सुटका केली जाईल, ती सुद्धा टप्प्याटप्प्याने असं ठरलेलं होतं. गाझातून विस्थापित झालेल्या पॅलेस्टाईनना त्यांच्या घराकडे परतण्यासाठीची मुभा देण्यात येईल. त्यांना अत्यावश्यक वस्तूंचा म्हणजे औषधं, अन्नपदार्थ यांचा पुरवठा केला जाईल अशा काही अटी या करारामध्ये करण्यात आलेल्या होत्या. आता युद्धबंदीचा पहिला टप्पा जो आहे तो एक मार्च रोजी संपलेला आपल्याला दिसून येतोय. पहिल्या टप्प्यामध्ये हमासनं जवळपास तेहतीस ओलिसांची सुटका केली होती. दरम्यान इस्रायलनं सुद्धा दोन हजारहून अधिक पॅलेस्टाईनी कैद्यांना मुक्त केलं. इस्रायल आणि हमास यांच्यातील युद्धबंदीच्या दुसऱ्या टप्प्यातील चर्चा अजूनही सुरू झालेली नाहीये. आता या टप्प्यामध्ये जवळपास साठ ओलीस ठेवलेल्यांची सुटका होणार होती. तसेच युद्ध पूर्णपणे संपवण्यावरती सुद्धा चर्चा होणं अपेक्षित होतं. हमासकडे सध्या चोवीस जिवंत ओलीस आहेत आणि पस्तीस मृतदेह आहेत असं समोर आलेलं आहे. आता हा पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा अगदी विस्ताराने जर काय सांगायचं म्हटलं तर एकोणीस जानेवारी ते एक मार्च या कालावधीमध्ये गाझामध्ये पूर्णपणे युद्धबंदी होती. हमासनं जवळपास तेहतीस इस्रायली ओलिसांची सुटका केली, मगाशी सांगितलं, आणि दररोज आपल्या एका ओलिसाच्या बदल्यामध्ये इस्रायल तेहतीस पॅलेस्टाईन कैद्यांना सोडेल असं त्याच्यामध्ये ठरलेलं होतं. आणि प्रत्येक इस्रायली महिला सैनिकामागं पन्नास पॅलेस्टाईनी कैद्यांना सोडण्यात येईल असा हा पहिला टप्पा होता. दुसरा टप्पा जो आहे, पहिल्या टप्प्याच्या सोळाव्या दिवसापर्यंत म्हणजे तीन फेब्रुवारीपर्यंत सर्व काही व्यवस्थित झालं तर दुसऱ्या टप्प्याच्या योजनेवरती चर्चा सुरू होईल असं ठरलेलं होतं. या काळामध्ये कोणताही हल्ला होणार नाही आणि उर्वरित जिवंत ओलिसांना सोडलं जाईल, पण त्याची चर्चा काही सुरू झाली नाही. आता इस्रायल एक हजार पॅलेस्टाईनी कैद्यांना सोडणार असं सुद्धा ठरलेलं होतं, पण तसंही काही पुढं झाल्याचं दिसून येत नाही. तिसरा टप्पा जो आहे, या कराराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये गाझाचं पुनर्वसन केलं जाईल आणि याच्यासाठी तीन ते पाच वर्ष लागतील असं सुद्धा त्यांना अपेक्षित होतं. हमासच्या बंदिवासामध्ये मारल्या गेलेल्या ओलिसांचे मृतदेह देखील इस्रायलला सपूर्द केले जातील असं या तिसऱ्या टप्प्यामध्ये अपेक्षित होतं. आता ह्या सर्व ज्या आहेत या अपेक्षा आहेत. पण इस्रायलचे नेते जे आहेत ते युद्धविराम या मुद्द्यावरतीच मुळात आक्रमक होते आणि त्यांना मुळातच हा करार जो आहे, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा, काही दिवसांचा युद्धविराम हे मान्य नव्हतं, हे त्यांनी वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे. या करारामध्ये एक मुद्दा मात्र अनुत्तरित होता, तो म्हणजे गाझावरती कोण राज्य करणार, म्हणजे आधीसारखीच स्थिती राहील की हमासच राज्य करेल किंवा पॅलेस्टाईनची लिबरल ऑर्गनायझेशन जी आहे ती त्या ठिकाणी राज्य करेल, याच्याविषयी काही याच्यामध्ये स्पष्टता नव्हती. आता या युद्धासंदर्भातल्या काही फॅक्ट्स तुम्हाला सांगतो. गाझामध्ये हजारो इमारती भुईसपाट झालेल्या आहेत, चाळीस लाख टनाहून जास्त कचरा तयार झालेला आहे. ढिगारा हटवल्यानंतरच बांधकाम सुरू होऊ शकेल आणि संयुक्त राष्ट्रानुसार ढिगारा हटवण्यासाठी दहा वर्षाहून अधिकचा काळ लागू शकतो, त्याच्यानंतर बांधकाम सुरू होऊ शकतं. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सुरू झालेल्या युद्धामध्ये सेहेचाळीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर पॅलेस्टानी आणि एक हजार एकशे एकोणचाळीस इस्रायल नागरिक मारले गेलेले आहेत. एक लाख दहा हजार चारशे त्रेपन्न जण जखमी झालेले आहेत. तेहतीस इस्रायली अद्यापही हमासच्या कब्जामध्ये आहेत. दुसरीकडे युद्धामध्ये गाझातील नव्वद टक्के लोकसंख्या बेघर झालेली आहे. पण मध्यस्थी ज्यांनी ज्यांनी केली युद्धविराम व्हावा म्हणून, त्याच्यातील प्रत्येक जण या युद्धविरामाचे श्रेय घेताना दिसतोय, पण युद्धबंदीचं श्रेय किंवा त्याच्याविषयीची चर्चा कोणीही करताना दिसत नाहीये. आता जो हल्ला झाला तो इस्रायल आणि हमास युद्धबंदी सुरू झाल्यानंतर गाझामध्ये इस्रायलचा सर्वात मोठा हल्ला आहे. इस्रायली सैन्याचं म्हणणं असं आहे की हल्ल्याची योजना आखणाऱ्या दहशतवाद्यांना त्यांनी लक्ष्य केलेलं आहे. गेल्या दोन आठवड्यापासून इस्रायलने गाझाला अन्न, औषध, इंधन आणि इतर साहित्याचा पुरवठा रोखलेला आहे आणि हमासनं युद्धबंदी करारातील बदल स्वीकारावेत अशी मागणी केलेली आहे. मागेच एक शंका अशी व्यक्त केली जात होती की इस्रायली मंत्रिमंडळ आणि सरकारमध्ये काही कडवे उजवे पक्ष आहेत जे अगदी स्टॉन्च आहेत त्यांच्या विचारधारेवरती, ज्यांचा हमासवरती अजिबात विश्वास नाही, ज्यांना हमासचा पूर्णपणे नियपात करायचा आहे आणि नियपात झाल्याशिवाय इस्रायलने शस्त्र खालीच ठेवू नये अशी त्यांची धारणा आहे. आणि दोन्हीकडे जे हे कडव्या विचारधारेचे नेते आहेत त्यांच्या इगोमुळं युद्ध अजून किती दिवस चालणार हा प्रश्न आधी सुद्धा पडलेला होता. आता इस्रायलने जे हे हवाई हल्ले केलेले आहेत त्याला हमासनं युद्धबंदीच्या कराराचं, युद्धविरामाचं उल्लंघन म्हटलेलं आहे. हमासनं धमकी दिलेली आहे की या कारवाईमुळे त्यांच्या ताब्यात असलेल्या इस्रायलच्या पोलिसांचं जीवन धोक्यात येऊ शकतं. इस्रायलनं सुद्धा कोणत्याही चेतावणीशिवाय हे हल्ले केलेले आहेत असं मान्य केलेलं आहे. यासोबतच हमासनं सुद्धा तसं म्हटलेलं आहे. युद्धबंदीची चर्चा प्रगतीपथावरती नसल्यानं या हल्ल्यांचे आदेश दिले असं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी सांगितलेलं आहे. याच्या आधी सुद्धा नेतन्याहू यांनी अनेक वेळा युद्ध परत एकदा आम्ही सुरू करू अशी धमकी दिलेली होती आणि त्याच्यानुसार त्यांनी आता ही कृती केलेली आहे. पण नेतन्याहू यांच्या या कृतीमुळं या भागातील नागरिक, मग भले ते इस्रायलचे असू द्या, पॅलेस्टाईनचे असू द्या, हमास समर्थक असू द्या किंवा कोणी असू द्या, त्यांना परत एकदा त्यांचा जीव मुठीत घेऊन जगावं लागणार आहे आणि या हल्ल्याचं समर्थन कोणीही करणार नाही हे नक्की. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.